नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे आपलं Marathi Live चॅनलवरती. गौतम अदानी बनले आहेत आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. त्यांच्या संपत्तीमध्ये 4 खर्व 54 अरब म्हणजे अब्ज 73 कोटी 57 लाख 37,500 रुपयांची वाढ झालेली आहे. श्रीमंताच्या यादीमध्ये भारतातील दोन उद्योगपतींमध्ये शर्यत सुरूच आहे. या यादीमध्ये पुन्हा एकदा मोठी उलथापालथ झाली आहे. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी मोठी झेप घेत आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्तीचा किताब जो आहे तो पटकावला आहे. गौतम अदानी आता आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत. ब्लूमबर्ग अब्जाधीश निर्देशांकामध्ये मोठा बदल झाला आहे. गौतम अदानी यांनी श्रीमंतांच्या यादीमध्ये मोठी झेप घेतली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजचे चेअरमन मुकेश अंबानी यांना मागं टाकत त्यांनी नंबर 1 पद पटकावलं आहे. 111 अब्ज डॉलर्सच्या संपत्तीसह गौतम अदानी या यादीमध्ये 11व्या क्रमांकावर आहेत. यासह ते आशियातील आणि देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती बनले आहेत. शुक्रवारी अदानींची एकूण संपत्ती 5.45 अब्ज डॉलरने वाढली आहे. यासह त्यांनी एकूण संपत्ती 111 अब्ज डॉलर झालेली आहे. शुक्रवारी अदानी समूहाच्या शेअर्समध्ये झालेल्या वाढीमुळे गौतम अदानी यांच्या संपत्तीमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार गौतम अदानी यांच्या एकूण संपत्तीमध्ये 5.45 अब्ज डॉलर्स म्हणजेच 45,000 कोटी रुपयांची वाढ झालेली आहे. आता बघा, दुसरीकडे मुकेश अंबानींची जी संपत्ती आहे ती मुकेश अंबानी या यादीमध्ये 12व्या स्थानावर आहेत आणि 109 अब्ज डॉलर्सच्या संपत्तीसह आशियातील श्रीमंतांच्या यादीत दुसऱ्या स्थानावर ते आहेत. शुक्रवारी त्यांची संपत्ती जी आहे, एकूण संपत्ती आपण म्हणू, 26.8 अब्ज डॉलरने वाढली. ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार गौतम अदानी हे जगातील 11वे सर्वात श्रीमंत उद्योगपती बनले आहेत. दुसरीकडे मुकेश अंबानी आता 12व्या स्थानावर आले आहेत. शुक्रवारी जगातील टॉप 12 अब्जाधीशांपैकी केवळ 3 अब्जाधीशांच्या संपत्तीमध्ये घट झालेली आहे, ज्यामध्ये इलॉन मस्क, जेफ बेझॉस आणि लॅरी एलिसन यांच्या नावांचा समावेश आहे. जेफ बेझोस यांच्या संपत्तीमध्ये सर्वाधिक घट झाली आहे. अमेझॉनचे संस्थापक बेझोस यांच्या संपत्तीमध्ये 2.75 अब्ज डॉलरची घट झाली आहे आणि एकूण संपत्तीमध्ये 199 अब्ज डॉलर्स त्यांची झालेली आहे. इलॉन मस्क बद्दल बोलायचे झाले तर त्यांच्या संपत्तीत 493 दशलक्ष डॉलर्सची घट झालेली आहे. सध्या इलॉन मस्कची संपत्ती 203 अब्ज डॉलर्स एवढी आहे, तर लॅरी एलिसन यांची संपत्ती 21.7 दशलक्ष डॉलरची किंचित घट झालेली आहे आणि त्यांची एकूण संपत्ती जी आहे ती 132 अब्ज डॉलर्स झालेली आहे. तर अशा प्रकारे रंजक गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट सुद्धा करत जा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.